सर्वात आधी निषेध. अत्यंत बेशरमपणे डॉक्टरचा असा rape करणं, तिचा खून करणं, निर्लज्जपणे सगळे पुरावे नष्ट करणं ही अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. आपण त्याचा निषेध करतोय. कलकत्त्याच्या घटनेविषयी बोलतोय. उरणमध्ये पण अशीच एक घटना घडली. अशा घटना घडतच आहेत. आपण त्याचा निषेधही करतो, पण थांबून थोडा विचार करूया. ज्या भयानक दिसणाऱ्या घटना असतात त्या नजरेसमोर येतात, मीडियामधनं त्या आपल्याला सतत दाखवल्या जातात. पण मित्र हो, घराघरात इतके भयानक भयानक नाही, पण स्त्रियांवरती काही अत्याचार होत नाहीत. मॉलेस्टेशन, विनयभंग करणे, नको त्या ठिकाणी शरीराला हात लावणे, निर्लज्ज जोक सांगणे आणि परत नंतर सॉरी म्हणणे, कुठे अर्वाच्य भाषेत बोलणे, शिव्या देत बोलणे, या घटना भयानक नसल्या तरी त्याचे भयानक परिणाम त्या स्त्रीच्या, मुलीच्या, वयात येणाऱ्या मुलीवरती खूपच होऊ शकतात. याची आपण कुटुंब म्हणून, पुरुष म्हणून, माणूस म्हणून दखल घेत नाही ना, तो प्रश्न आहे. आणि तो प्रश्न आपल्या घरातला आहे, माध्यमामधला नाही आहे. कारण या गोष्टी माध्यमापर्यंत कधी पोचतच नाहीत आणि पोचायलाही नकोत, पोचायला हव्यात असं मी म्हणत नाही, पण त्याची जाणीव मात्र व्हायला हवी, घराघरात व्हायला हवी. आपली बहिणी आपली बहीण असेल, वहिनी असेल, आई असेल, पत्नी असेल आणि अगदी छोटीशी मुलगी देखील असू शकेल, त्यांना अशा प्रकारे त्रास देणारे, त्यांचा विनयभंग करणारे, प्रसंगी त्यांच्यावरती बलात्कार करणारे पुरुष घरातलेच असतात. कधी कधी वयात येणारी मुलं असतात, कधीतरी कसली तरी पॉर्नोग्राफी बघून लालचावलेले पुरुष असतात, तर कधी कधी म्हातारे आजोबा असू शकतात, काका असू शकतात, ते फक्त दोन दिवसाकरता पाहुणे म्हणून आलेत ग, बसलेत तुझ्याजवळ, असंही असू शकतात. पण याची आपण दखल घेतली पाहिजे. आत्तापर्यंत मुलींनी समजा सांगितलं की अगं असं असं झालं आई, तर पहिली गोष्ट म्हणजे आई घाबरून जात असे, तिचा आवाज बदलत असे, हळू बोल, कोणाला सांगू नको, असा टोन येत असे. आणि हे सगळी गोष्ट विसरून जा, असं काही घडलंच नाही किंवा तुझीच काहीतरी चूक असेल असे म्हणून सोडून दिले जायचे.
पण या बाबतीत आपण काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट, त्या मुलीला सावध केलं पाहिजे. त्या मुलीला जाणीव करून दिली पाहिजे की असं घडू शकतं. घडतंच असं नाही, पण घडू शकतं. आणि घडलं तर घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भाऊ म्हणून, मोठी बहीण म्हणून, आई म्हणून, आजी म्हणून, कोणीतरी म्हणून तुझ्या पाठीशी भक्कम उभी आहे. कारण याच्यात तुझी काहीच चूक नाही आहे. तू धीराने तोंड द्यायला शिक आणि तिथल्या तिथे या गोष्टीचा निषेध कर. तू घाबरून गप्प बसतेस, तुझी वाचा बंद होते, दातखीळ बसते, तुझे हात पाय गारठून जातात. त्यामुळे तुला निषेध करता येत नाही, धिक्कार करता येत नाही किंवा झटकून टाकता येत नाही. पण सावध मुलीला या सगळ्या गोष्टी वापरता येतात. आणि असं करणारे जे पुरुष असतात ना, एक नंबरचे घाबरट असतात. जरा आवाज चढवला की हा हा मी त्या गावचाच नाही असंही करू शकतात. त्यामुळे मोठ्याने ओरडून, नाव घेऊन तिथल्या तिथे झटकून टाकलंस, अगदी रात्र असली तरी, कारण असे प्रसंग रात्री जास्त घडू शकतात. तिथल्या तिथे तू झटकू शकतेस, ते झटकले पाहिजेस, कारण तुझ्या शरीराची मर्यादा तूच राखणार आहेस आणि त्या मर्यादेचा सगळ्यांनी आदर केलाच पाहिजे. ती व्यक्ती कोणीही असेल, तुझ्या बाउंड्रीज तू सांभाळल्या पाहिजेत आणि लोकांनीही त्याचा आदर केला पाहिजे. याविषयी हश टोनमध्ये बार हळू हळू आवाजात बोलण्याची गरज नाही, स्पष्टपणे बोलावं. कधी असा विचार करा ना, एखाद्या प्रौढ मुलीने आपल्या आईजवळ बसावं, तिला पाणी द्यावं प्यायला, हवं तर चहा द्यावा आणि म्हणायचं, आई तुझ्या आयुष्यात असा प्रसंग आला होता का गं? कोणीतरी तुला त्रास दिला होता का गं? मी सांगू, तुमच्या आईच्या डोळ्यात पाणी येईल, बहिणीच्या डोळ्यात पाणी येईल, तुम्हाला ती घट्ट मिठी मारून म्हणेल, झालं होतं ग असं, काय करणार, बाईची जात सोडून द्यावं लागतं. असं होत होतच पुढच्या घटना घडत असतात.
ही जबाबदारी समाजाची आहे, सरकारची आहे, पोलिसांची आहे, कोर्टाची आहे, पण त्याबरोबर कुटुंबाची आहे ना, तिथूनच सुरुवात होते. त्यामुळे तो मोकळेपणा, तो सहजपणा, तो विश्वास, ती जवळीक, तो आधार देण्याचं काम कुटुंब करू शकतं. आई करू शकते, वडील करू शकतात, घरातली मंडळी करू शकतात, सांभाळू शकतात. कारण या ज्या जखमा होतात ना मुलींच्या मनावरती, स्त्रीच्या मनावरती, त्याचे वण कायम असतात हो. आपल्याला कल्पना नाही येत त्याची. पुरुषांना ज्यांना असा त्रास झालेला नाही त्यांनाही कदाचित कल्पना येत नसेल, पण होऊ शकतं. याच्याकरता आपलं मन सज्ज असलं पाहिजे, संवाद असला पाहिजे, जवळीक असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे आणि ज्ञानही असलं पाहिजे. ते जमवूया आपण, मिळवूया आपण, एकत्र उभे राहूया कुटुंब म्हणून, पाठिंबा देऊया, आधार देऊया, जवळ घेऊया आणि सांगूया तू एकटी नाहीस.